भारत प्राकृतिक खेती को बढ़ावा दे रहा है किसान जैविक उर्वरकों का विकल्प चुन रहे हैं और उर्वरकों या कीटनाशकों से परहेज कर रहे हैं कई किसान अपने खेतों में सौर ऊर्जा का उपयोग कर रहे हैं लोग मृदा स्वास्थ्य स्वास्थ्य के, के प्रति अधिक जागरूक हैं। कई विश्वविद्यालयों ने पोषक तत्वों का छिड़काव करने और अपनी फसलों की के लिए द्रोण विकसित काळात अथक परिश्रम घेऊन शेवटच्या माती कसणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला कसा फायदा व्हावा एवढीच अपेक्षा ठेवतो आणि पुढील काळात आणि देशाच्या येणाऱ्या भविष्यासाठी आणि देशाच्या क्षेत्रातल्या भविष्याच्या बदलासाठी तुमच्या योगदानासहित तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो मध्ये आणण्याचा मानस आहे विद्यार्थी